सावंतवाडी तहसील कार्यालयाचे उद्घाटन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते आणि भाजपचे प्रदेश चिटणीस राजन तेली यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमात दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यात राजकीय जुगलबंदी पाहायला मिळाली. सावंतवाडी तहसीलदार कार्यालयाच्या इमारतीचे उद्घाटन केसरकरांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार राजन तेली, जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, सावंतवाडी नगराध्यक्ष बबन साळगावकर, मंगेश जोशी, सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, लखमराजे भोसले, तहसीलदार राजाराम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, पंचायत समिती सभापती पंकज पेडणेकर, उपविभागीय अधिकारी सुशांत खांडेकर, युवराज देसाई, संदीप नेमळेकर, जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, सुरेश गवस, उपवन संरक्षक समाधान चव्हाण, अनिल पाटील तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी कामचुकार अधिकाऱ्यांना इशारा दिला. जिल्ह्यातील अधिकारी वर्गाने आपलं काम प्रामाणिक करावे. मी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कामात हस्तक्षेप करत नाही, मात्र एखादा अधिकारी सर्वसामान्य जनतेस त्रास देत असेल तर त्याची गय केली जाणार नाही, असा इशारा पालकमंत्र्यांनी दिला. राजन तेली यांनी आपल्या भाषणात प्रशासन चालवण्यासाठी पालकमंत्र्यांनी आता कठोर बनावे. कोट्यावधी रुपये देऊन सुद्धा रखडलेले प्रकल्प मार्गी लागत नाहीत, याला अधिकारी कारणीभूत आहेत. तसेच ठेकेदारांच्या विरोधात कडक भूमिका घ्यावी असे ते म्हणाले. हाच धागा पकडून तर दीपक केसरकर यांनी राजन तेली यांना प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, तुम्हीच म्हणत होता की केसरकरांचा जिल्ह्यावर लक्ष नाही, चांगले काम करत नाहीत, जिल्ह्यात चांगले अधिकारी ठेवत नाहीत असे आरोप होत होते. त्यामुळे आता अधिकाऱ्यांनी स्तुती करताना माझ्यामुळे हे चांगले अधिकारी या ठिकाणी आले असे तुम्हाला मान्य करण्यास हरकत नाही, असे केसरकर यांनी तेली यांना सांगितले. यावेळी उपस्थितांत एकच हशा पिकला. आगामी काळात आपल्याला एकत्र काम करायचं आहे असा टोला देखील केसरकर यांनी मारला.
त्यांना चांगल्यात चांगल्या सोयी मिळाव्या, ज्याचा उल्लेख पांढरपट्टे साहेबांनी केला की कार्यालय सुंदर असून भागत नाही, तर त्याच्यामध्ये लोकांना दिलेली वागणूक चांगली असायला लागते. आणि माझी खात्री आहे की राजनजी तुम्ही सांगितलं आणि ते खरंसुद्धा आहे की चांगले अधिकारी आले, परंतु तुम्ही असं सांगत नाही की पालकमंत्री तुम्ही चांगले अधिकारी आणले म्हणून, <laughs> कारण अधिकारी सुद्धा आणायला लागतात. मला अगोदर ज्याला जिल्हाधिकाऱ्यांची बदली होती त्याला काही लोक टीका करत होते, त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा होता, पण त्याच्यापेक्षा चांगले जिल्हाधिकारी मी इथं आणले. <laughs> तुम्हाला मान्य, गमतीचा भाग आहे, गमतीचा भाग आहे. परंतु तसंच आमच्याकडे विजय जोशी साहेब खूप चांगलं काम करतात, म्हात्रे साहेब तर एकदम म्हणजे देवाचे ते भक्त आहेत, आणि खांडेकर साहेब चांगलं काम करतात. म्हणजे अपेक्षा एकच असते की पालकमंत्री म्हणून माझी कधी ढवळाढवळ प्रशासनामध्ये नसते.
शिरशिंग्याचा रस्ता ताबडतोब मार्गी लावला, त्याच्यासाठी मला चव्हाण साहेबांना मुंबईला न्यायला लागलं आणि एक महिन्यात तो आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तिथं होते. म्हणून असं समजण्याचं कारण नाही की मी गोड बोलतो किंवा चांगलं वागतो म्हणून, तेवढा मी निश्चितपणे कडक आहे आणि ते सगळ्या सिंधुदुर्गाला माहिती आहे आणि सावंतवाडी तालुक्याला विशेष माहिती आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. आणि बऱ्याच वेळेला आमचे पत्रकार मित्र इथं आहेत, त्याला मी सांगतो त्याला त्याच्यामधून काहीतरी चुकीचा अर्थ काढला जातो. कालसुद्धा मी दोडामार्गला बोललो, त्याच्या संदर्भात असं आहे की आमची काही कामं जी आम्ही विशेषतः चांदा ते बांदा योजना आणली त्याच्यामध्ये सगळे अधिकार हे जिल्हा समितीला दिलेले आहेत. असं असताना सुद्धा काही अधिकारी पुन्हा आपल्या डिपार्टमेंटला ती कामं पाठवली की तिथून यायला 2-2 3-3 महिने जातात आणि मग ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे, ज्या नागरिकांना लाभ मिळाला पाहिजे त्याच्यापासून ते वंचित राहतात. म्हणून मी ते वाक्य बोललेलो होतो आणि मी बोललो तसं मी याच्या वेळेला सुद्धा मी DFO साहेबांना एवढंच सांगतो की 26 जानेवारीला ज्यावेळेला आंदोलन झालं, लोकांना 3-3 दिवस हिवाळ्यामध्ये बाहेर बसायला लागलं, मग मला सुद्धा त्याचा त्रास होतोच. त्याच्यामुळे कसं पुढच्या काळामध्ये कोऑर्डिनेशन करायचं आणि मग त्या रस्त्याची कामं अडली की मग त्याच्यातून फार मोठा एक असंतोष हा जनतेमध्ये निर्माण होतो. आणि म्हणून काल आम्ही सचिव वन खात्याच्या बरोबर आणि DFO समाधान चव्हाण साहेबांच्या बरोबर मुंबईला मीटिंग घेतली. सगळे ज्येष्ठ अधिकारी त्याला उपस्थित होते. शिरशिंगेचं काम मार्गी लावलेलंच आहे, परंतु आमचे मायकल डिसोजा इथं आहे, त्यांच्या कोलगावचं काम असेल ते सुद्धा तुम्हाला मिळाली ना परवानगी, एका दिवसात मिळाली. म्हणजे थोडंसं काय होतं की बबनराव तुम्ही सांगितलं तसं थोडं थोडं मला सुद्धा कडक व्हायला लागतं आणि कडक व्हायला लागतं त्याला मी निश्चित मुंबईमध्ये थांबायला लागेल. मला सुद्धा आज संध्याकाळी हे असल्यामुळे आजचा दौरा आणि उद्याचा दौरा रद्द केलेला आहे. परंतु जे जे सावंतवाडी तालुक्यामध्ये नागरिक इथं आलेले आहेत त्यांना मी एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की जिव्हाळ्याचे प्रश्न काय असतात. जसं हे तहसीलदार ऑफिस आहे तसा पाण्याचा प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असतो की आमच्याकडे ग्रामपंचायती आहेत, छोट्या छोट्या अडचणी असतात, एखाद्याचा पंप बंद पडला आहे, एखाद्याची लाईन फुटली आहे. दोडामार्ग तालुक्यामध्ये अडचणी होत्या, वेंगुर्ल्यामध्ये अडचणी होत्या. कालच्या विजय जोशी साहेब आमच्या कमिटीवर आहेत त्या डिस्ट्रिक्ट मायनिंग फंडच्या. तर जोशी साहेब, आपण काल याच्या पूर्वी झालेल्या मीटिंगमध्ये एकाच वेळेला 5.5 कोटी रुपये हे पाणी पुरवठ्याच्या योजनांसाठी मंजूर केलेले आहे. याच्यापुढे या सावंतवाडी आणि परिसरातली एकही पाणी पुरवठा योजना ही तुम्हाला बंद पडलेली दिसणार नाही. तर हा योगायोग आहे की आज तहसीलदार ऑफिसचं उद्घाटन होत असताना 2 दिवसापूर्वीच दोडामार्गच्या पंचायत समितीची ॲडमिनिस्ट्रेशन.
Ramchandra Kudalkar, Kokan Now, Sawantwadi.